सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
इगतपुरी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त इगतपुरी शहरातील भीम योद्धा ग्रुपच्या वतीने रक्ताचा तुटवडा भासू नये या भावनेतून लोककल्याणासाठी SMBT रुग्णालय यांच्या रक्तपेढीच्या मदतीने इगतपुरी येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे वाचनालयात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात 134 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी भीम योद्धा ग्रुपला SMBT रुग्णालयामार्फत प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. तसेच उपस्थित रक्तदात्यांनाही प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आठवडाभर रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिरामध्ये सर्व रोग निदान व उपचार शिबिरासह शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सुमित बोधक, इगतपुरी.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.